मला सहज सुचलेलं भजन अगाध तुझी लीला. अगाध तुझी लीला तू जगाची माऊली, अगाध तुझी लीला तू जगाची माऊली. महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली, महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली. चार खांबी मंदिर दारणा कडी लावली, चार खांबी मंदिर दारणा कडी लावली. भोळ्या भक्तासाठी सदैव उघडी ठेवली, भोळ्या भक्तासाठी सदैव उघडी ठेवली. अगाध तुझी लीला तू जगाची माऊली, अगाध तुझी लीला तू जगाची माऊली. महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली, महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली. समोर नंदी बैल गळ्यात घंटा ती बांधली, समोर नंदी बैल गळ्यात घंटा ती बांधली. दर्शनाला येऊन त्याच्या कानी बोलली, दर्शनाला येऊन त्याच्या कानी बोलली. अगाध तुझी लीला तू जगाची माऊली, अगाध तुझी लीला तू जगाची माऊली. महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली, महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली. शिवलिंग शीतळ माता हातावर घेतली, शिवलिंग शीतळ माता हातावर घेतली. जटेमध्ये गंगा झुळझुळ वाहिली, जठेमध्ये गंगा झुळझुळ वाहिली. अगाध तुझी लीला तू जगाची माऊली, अगाध तुझी लीला तू जगाची माऊली. महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली, महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली. जे पूजेसाठी पिंडीवर जलधारा लावली, पूजेसाठी पिंडीवर जलधारा लावली. गळा नागोबाची कशी फणा डोलली, गळा नागोबाची कशी फणा डोलली.
अगाध तुझी लीला तू जगाची माऊली, अगाध तुझी लीला तू जगाची माऊली. महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली, महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली, महादेवाच्या पिंडीवर बेलाची सावली. माझं भजन आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.